नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी आशीनगर झोन परिसरामध्ये आहे आणि आशीनगर झोन परिसरामध्ये आपण बघू शकता, बहुजन समाज पक्षाच्या वतीने हा मोर्चा आ, इथे आणलेला आहे. मोर्चा कसल्या संदर्भामध्ये आहे आपण जाणून घेऊ. बहुजन समाज पक्षाचे नागपूर शहराचे अध्यक्ष जे आहेत, अ, जिल्ह्याचे अध्यक्ष जे आहेत, अ, योगेश लांजेवार ते आमच्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, हा मोर्चा जो आहे आशीनगर झोनवर आणलेला आहे?
बहुजन समाज पार्टी उत्तर नागपूर विधानसभेचे संपूर्ण युनिट, त्याचप्रकारे माजी नगरसेवक आणि ही आशीनगर झोन अंतर्गत येणाऱ्या पूर्ण प्रभागातली जनता, आज हे डेलिगेशन, आज हा मोर्चा आम्ही धडक मोर्चा आशीनगर झोनवरती आणलेला आहे. म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की दोन हजार बावीस पासून इलेक्शन झालेले नाहीये आणि नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यामुळे लोक नगरसेवकांकडे सगळ्या समस्या घेऊन येतात आणि नगरसेवकांना या झोनच्या अधिकाऱ्यांना आपलं निवेदन देऊन त्या समस्या सॉल्व्ह करण्याकरिता वारंवार इथे यावं लागतं. परंतु हे अधिकारशाही प्रशासक बसलेले आहेत, सर्व अधिकार अधिकाऱ्यांच्या हातामध्ये आलेले आहेत आणि जनता पूर्णपणे त्रस्त झालेली आहे. या तीन वर्षामध्ये अधिकारशाही जी आहे त्या अधिकारशाहीनं या सगळ्या जनतेची तारांबळ उडवून टाकलेली आहे. त्राही त्राही झालेली आहे जनता. ना सफाईवर यांचं ध्यान आहे, ना नाल्याच्या कुठल्या दिवाल तुटली त्याच्यावर यांचं ध्यान आहे, नाही पाण्याचे जर हे आहे तर त्याच्यामध्ये घाण पाणी लोकांना प्यावं लागून राहिलेलं आहे. बिल वाढून दिलेले आहे. असं नाही की चोवीस बाय सातच्या यांनी प्रोजेक्ट आणला होता, परंतु आता लोकांना घाण पाणी प्यावं लागत आहे आणि त्याचेही बिल त्यांना तीन तीन महिन्याचं वाढून दिलेलं आहे. या सगळ्या समस्येवरती ही जनता इथं आलेली आहे. त्यातल्या त्यात ज्या आमच्या ज्या आमच्या विकासाचे कामं यांनी करायला पाहिजे होते त्या विकासाच्या कामावरती यांचं सगळं दुर्लक्ष आहे. हा महानगरपालिकेचा जो बजेट आहे, हा बजेटवरती जो फंड आहे तो फंड जात कुठे आहे, कोण याला खात आहे आणि कोण यांच्यावरती या फंडावरती डल्ला मारून बसलेला आहे? तर ही अधिकारशाही जे सुरू आहे या अधिकारशाहीनं सर्व जनतेचा पैसा आपल्या जेबात टाकलेला आहे आणि हा जो भ्रष्टाचार इथे सुरू आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये या आशीनगर झोनवरती धडक मोर्चा आम्ही आणलेला आहे.
आता निवडणुका आहेत, निवडणुका आहेत आणि निवडणुकी काळामध्ये हा तुम्ही मोर्चा आणलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला? निवडणुकीच्या अगोदरही हा मोर्चा काढू शकला असता, परंतु आता निवडणुका आहेत. बहुजन समाज पक्षांनी यापूर्वी सुद्धा मोर्चा काढायला हवा होता, परंतु निवडणुका बघता हा मोर्चा आहे का?
मी तुम्हाला सांगतो, निवडणुकांच्या पूर्वीही इथे आम्ही ऑलरेडी याच्या पहिले आमचे मोर्चे आलेले आहे. हा झोनला पण आम्ही बंद केलेला आहे, ताला मारला होता. त्यानंतर आशीनगर झोनला आणि त्यानंतर पाण्याच्या जे ओसीडब्ल्यूचं ऑफिस आहे त्यालाही आम्ही ताला मारून बंद केलं होतं, सगळ्या अधिकाऱ्यांना बाहेर काढलं होतं. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा जनतेची समस्या आली, बहुजन समाज पार्टीने या या मुद्द्यावरती ते आंदोलन याच्यापूर्वी केलेलं आहे. इलेक्शनशी आमच्या काही लेना देना नाही आहे. इलेक्शन्स आता तीन वर्ष नाही झाले, आता यांनी जे काही आता इलेक्शनची घोषणा अजून झालेली नाही आहे.
हा मोर्चा जनतेच्या उद्रेक आतापर्यंत आम्ही सांभाळत आलो, परंतु आता जनता सांभाळण्याच्या परिस्थितीत दिसली नाही आणि सगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या समस्या तुम्ही सगळ्यांना विचारा, सगळे पीडित लोक आहेत. या पीडित लोकांच्या समस्या घेऊन आम्ही झोन पर्यंत येतो. इथल्या अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही निवेदन देतो, वारंवार आम्ही मौखिक यांना बोलतो, परंतु त्याच्यानंतरही त्या गोष्टीवर अंमल कुठल्याही प्रकारे होत नाहीये.
निश्चित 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 आमच्यासोबत माजी नगरसेवक जे आहेत जितेंद्र घोडेस्वार ते सुद्धा आहेत.
त्याकरिता ही जनता इथे आलेली आहे.
निवडणुका आहेत आणि निवडणुकी काळामध्ये असा मोर्चा तुम्ही काढलेला आहे जनतेच्या समस्या घेऊन, काय सांगाल?
I B M T V T V न्यूजच्या माध्यमानं समस्त उत्तर नाग नागपूरवासियांना मी धन्यवाद देतो. आशीनगर झोनवरती आज हा मोर्चा काढण्याचा हेतू आपण बघत असाल, हा पावसाळा चालू आहे आणि पावसाळा चालू असताना अनेक मैदाने, अनेक सार्वजनिक ठिकाणे गवत, काळी कचरा तिथे झाले, त्याची साफसफाई झालेली नाही. जो मच्छराची गाडी असते, डेंग्यू आणि मलेरियाचं साथ आहे, त्यामध्ये ह्या छिडकाव मात्र आशीनगर झोन बरोबर नियमितपणे करत नाही आहे. एरियाची साफसफाई ते करत नाही, गडर लाईनच्या जे चेंबर्स आहेत चेंबरची दुरुस्ती करत नाही. याचा सगळं दलाली जे आहे इथले आशीनगर झोनचे अधिकारी हे खात आहेत. म्हणजे कर्मचाऱ्याला बंद ठेवून घरी पाडून जाणारी यांची ही दलाली चालू आहे. इतकंच नाही, विकासाच्या संदर्भामध्ये अनेक नगरसेवकांनी अनेक कामे सूचित केले, परंतु हे ग्रीव्हन्सेस जे मात्र ठेकेदार लोक आपल्या एखाद्या जवळच्या नागरिकाच्या माध्यमातून ग्रीव्हन्सेस टाकतात आणि त्या ग्रीव्हन्स बरोबर ते फाईल तयार करतात आणि इथले सहाय्यक आयुक्त अशाच ठेकेदारांना ते फॅन देतात ज्याच्याशी त्यांचं मॅन्युप्युलेशन आहे. आणि अशा संदर्भात इथला विकास, मग चिमूरकर लेआउट असो, एकता कॉलनी असो, जयभीम चौकाचा स्मारक असो किंवा उत्तर आमच्या आशीनगर झोन अंतर्गत येणारे सगळे वैशाली नगरचं खेळाचं मैदान असो, विविध समस्या आहेत, परंतु त्याकडे साफसफाईकडे इथल्या लोकांचं लक्ष नाही आहे. इथलं लक्ष फक्त हे आहे, कर्मचाऱ्यांवरती बंदिस्त ठेवून त्यांच्यावर खंडणी कशी वसूल करायची, आपले जेब कसे भरायचे. आणि इथं त्या नागपूर शहरामध्ये ज्या लोकांचा राजवट आहे, मुख्यमंत्र्याचा हा शहर आहे, त्यांचे जे चेले चपाटे पिलंटू जो महानगरपालिकावर निर्देशित करतात, अंकुश ठेवून आहे, त्यांच्या इशाऱ्यावर हा टाकाऊ माणूस या आशीनगर झोनमध्ये हरीश राऊतला आम्हाला दिलेला आहे. एकही नऊ झोनमध्ये हरीश राऊत चालत नाही, तिथले नगरसेवक त्याला झेलत नाही, परंतु आम्ही आंबेडकरी लोकांनी यांना झेललं का हा मनुवादी माणूस आंबेडकरवादी लोकांचे आणि आंबेडकरी जनतेचे कामं करेल, परंतु हा माणूस मात्र हा दटकेंचं किंवा त्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या नागपूर शहरामध्ये निर्देशित माणसाचे काम ऐकतो, उत्तर नागपूरच्या जनतेचे काम ऐकत नाही आणि इथल्या विकासाच्या संदर्भामध्ये तो दक्ष नाही आहे. या समस्ये संदर्भात हा मोर्चा आणलेला आहे. चुनाव संदर्भाने हा मोर्चा नाही, अनेक वेळा आम्ही आशीनगरला बंद केलेला आहे, झोनला कमिशनरचं कमिशनरच्या चेंबरला सुद्धा घेराव केलेला आहे, मनपा आयुक्ताला सुद्धा घेराव केला. म्हणजे घोडेस्वार असो किंवा बसपाचे जे नगरसेवक आहेत, दहा नगरसेवकांनी हा जनतेला सोबत घेऊन आम्ही त्यांच्या समस्येला घेऊन पाण्याचं रेस्टोरेशन, पाण्याच्या लाईन खोदलेल्या आहेत. आम्ही जे पाच वर्ष विकास कामं केले त्यांनी आता लाईन टाकण्याचं काम, वॉटर लाईन टाकण्याचं त्याचे रेस्टोरेशन केले गेलेलं आहे. म्हणजे हा विकास उत्तर नागपूरचा खोळंबलेला आहे. या पावसामध्ये जागोजागी गड्डे पडलेले आहेत, ते गड्डे बुजवण्याकडे या प्रशासनाचं लक्ष नाही आहे. मात्र मॅनिक्युलेशनवर आपल्या ठेकेदारांना फाईल द्यायचं, दोन तीन चेंबर बनवायचे, दहा बारा चेंबर गळत भरायचे, अशा पद्धतीचा भोंगळ कारभार या आशीनगर झोनमध्ये चाललेला आहे. याचा विरोध करण्याकरता आम्ही इथे आलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल सुबोध साखरेजी? तुम्ही सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता आणि बहुजन समाज पक्षाचे तुम्ही कार्यकर्ता आहात. आज तुम्ही इथे मटका फोडला.
उत्तर नागपूरमध्ये फिरत असताना मी बघतो की ज्योतिनगरमध्ये कचऱ्याची गाडी येत नाही बीव्हीजीची. कबीरनगर सुगतनगरच्या बाजूला आहे, तिथे कचऱ्याची गाडी येत नाही, झाडू मारण्याकरता बाई येत नाही. मला सांगायचं आहे की पुरा भोंगळ कारभार चालू आहे उत्तर नागपूरची म्हणजे आशीनगर झोन अंतर्गत. सध्याच्या परिस्थितीत प्रशासन बसल्यामुळे प्रशासनचा राजा आहे मान्य, परंतु आपण दिलेल्या पदाला न्याय द्या. अगर पदाला न्याय न्याय देत नसाल तर तुम्ही खुर्ची खाली करा. लष्करी बागमध्ये लाईन नंबर सहा झाडू लागत नाही, लाईन नंबर दोन झाडू लागत नाही. माजी नगरसेविका वीरंका भिगोळे यांच्या रांगेमध्ये सकाळी दहा वाजता झाडू लागते. बाकी संबंधित माजी नगरसेवक बीजेपीच्या सकाळी सहा वाजता झाडू लागते. मला प्रश्न करायचा आहे की हरीश राऊत सरांना की तुम्ही दौरा करत का का नाही? उत्तर नागपूरचा दौरा का करत नाही? इकडे तिकडे कचरा पडलेला आहे. दहा शंभर स्वच्छता शहरच्या यादीमध्ये इंदोर हा शहर पहिल्या क्रमांकावर आलेला आहे, सुरत हा शहर दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ हा शहर त्रेचाळीसव्या नंबरवरून तिसऱ्या नंबरवर छलांग लागलेला आहे. आपला नागपूर शहर टॉप दहाच्या यादीत का येत नाही? हा प्रश्न हरीश राऊत सरांना विचारायचा आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा म्हणजे फोटो होती, आतापर्यंत लागलेली नाही. त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की बहुजन समाज पक्षाच्या वतीने आशीनगर झोनवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हा बघू शकता बहुजन समाज पक्षाचे जे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी हा मटका इथे फोडलेला आहे, इथे कचरा टाकलेला आहे आशीनगर झोन इथे. आणि इथे काय लिहिलेलं आहे हे सुद्धा दाखवा. लष्करी बाग लाईन नंबर नऊ, नागसेन बुद्ध विहार परिसर, लाईन नंबर नऊ एन एम सी शाळा, लष्करी बाग उद्यान धनराज यांच्या घरासमोर बुद्ध मूर्ती परिसर कबीर नगरचा कचरा. म्हणजे हा जो कचरा आहे इथे आणून यांनी टाकलेला आहे. असा इथे एकूणच चित्र मी तुम्हाला दाखवण्याचं माझं हेच कारण आहे की गेल्या अडीच ते तीन वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही. नागपूर महानगरपालिकेवर जे आहे ते प्रशासक बसलेला आहे आणि त्या प्रशासक बसल्यामुळे त्यांचे अधिकार संपूर्ण विकास कामासाठी चालतात. हे माजी नगरसेवक आहेत, बहुजन समाज पक्षाचे नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत योगेश लांजेवार, त्यांच्या नेतृत्वामध्ये हा जो मोर्चा आहे विविध समस्यांच्या लक्ष वेध करण्यासाठी आशीनगर झोनवर त्यांनी हा मोर्चा आणलेला आहे. इथे असा तगडा असा बंदोबस्त पाचपावली पोलीस स्टेशनचा इथे लावण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या म्हणजे मोर्चेकरांनी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून इथे पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आलेलं आहे. आणि एकूणच सांगायचं म्हणजे नागपूर महानगरपालिकेमध्ये प्रशासन बसलेला आहे, प्रशासनाच्या हाती संपूर्ण सत्ता आहे, विकास कामे सुद्धा प्रशासनाच्या हाती आहेत. त्यांचं लक्ष वेध करण्यासाठी, उत्तर नागपूरचा विकास करण्यासाठी बहुजन समाज पक्षाच्या वतीने हा जो मोर्चा आहे काढण्यात आलेला आहे. आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.